शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा संदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार, कधी होणार, किती होणार, कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण अपडेट बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू शकता. बांगलादेश भारताकडून 1500 टन कांदा घेणार, त्या संदर्भातील ही महत्त्वाची बातमी आहे. संपूर्ण बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघावी, विनंती कळकळीची राहणार आहे. चला तर सुरुवात करतो आहे. करू शकता, बांगलादेश भारताकडून 1500 टन कांदा घेणार. या एकंदरीत बघू शकता, बांगलादेश सरकारने देशांतर्गत कांद्याचे दर स्थिर ठेवण्यासह कांदा उपलब्धतेसाठी भारताकडून आयातीला मर्यादित प्रमाणात परवानगी दिली आहे. यासंबंधीचा निर्णयाचे परिपत्रक जारी केले आहे. ऑगस्ट महिन्यापासून आतापर्यंत ज्या आयातदारांनी नोंदणी केली होती आहे त्यांना दररोज मर्यादित 50 परवानगी देण्यात येणार आहे. प्रत्येकी मर्यादा 30 टनापर्यंत असणार आहे. त्यानुसार दररोज सुमारे 1500 टन कांदा बांगलादेश आयात करणार आहे. भारतीय कांदा प्रमुख ग्राहक असलेले बांगलादेशने हा निर्णय घेतल्याने दरवाढीची शक्यता आहे. बांगलादेशने कांद्याची मागणी आणि उपलब्धता पाहता दर स्थिर ठेवण्यासाठी आयातीला बांगलादेश सरकारने कृषी मंत्रालयाने परवानगी दिली आहे. आणि एकंदरीतच या ठिकाणी बघू शकता, महत्त्वाची अपडेट अशी आहे की बांगलादेशमधील कांद्याची मागणी आणि उपलब्धता पाहता दर स्थिर ठेवण्यासाठी कृषी मंत्रालयाने परवानगी दिली आहे. त्यानुसार 7 तारखेपासून मर्यादित आयात परवानगी देण्यात येतील. 1 ऑगस्ट 2025 ते आतापर्यंत आयात परवानगीसाठी अर्ज केलेले आयातदार अर्ज पूर्ण सादर करण्यास पात्र असणार आहेत. प्रत्येक आयातदारा फक्त एकदाच अर्ज करण्याची मागणी परवानगी असेल हे स्पष्ट करण्यात आले आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून धन्यवाद.